दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस NEET U G C E T सेलमार्फत महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील M B B S B D S group एमधील दुसऱ्या राऊंडचा रिझल्ट काल संध्याकाळी लागला आणि सर्व विद्यार्थी आणि पालकांमध्ये जी आशा होती की कट ऑफ हा सेकंड राऊंडमध्ये कमी होईल, तो कट ऑफ कमी न होताना दिसला आणि का कमी नाही होला त्याचा ANALYSIS मी तुमच्यासमोर मांडण्याचा या निमित्तानं प्रयत्न करण्यासाठी आलेलो आहे. वास्तविक पाहता गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा कट ऑफ हा आजपर्यंत गेल्या पाच ते सात वर्षाचा इतिहासामध्ये प्रत्येक राऊंडमध्ये दोन ते चार मार्कांनी डाऊन येताना आपण पाहिलेला आहे. परंतु कम्पॅरेटिव्हली दोन हजार तेवीसपासून तो कट ऑफ कमी होत नाही आहे. गेल्या वर्षी पाचशे अठ्ठ्याऐंशी एवढा कट ऑफ होता की जो गव्हर्नमेंटचा होता तो पाचशे सत्त्याऐंशीवरती राहिला. म्हणजे तसं पाहायला गेलं तर एक मार्काने कट ऑफ कमी कमी झालेला होता. दोन हजार चोवीसमध्ये पहिल्या राऊंडमध्ये हायर कट ऑफ लागलेला होता, त्यामुळं पा सहाशे एक्केचाळीस एवढा ओपनचा कट ऑफ होता. तो कट ऑफ कमी होईल असा सर्वसाधारणपणे आपला सर्वांचा अंदाज होता. परंतु लॅक ऑफ नॉलेज असल्यामुळे किंवा खूप साऱ्या विद्यार्थ्यांची संख्या प्रत्येक मार्क्सवरती जास्त असल्यामुळे, प्रत्येक मार्क्सवरची जी घनता आहे ती पण जास्त असल्यामुळे मर्ज होणाऱ्यांची संख्येचं प्रमाण वाढलं. आणि आपण आत्ताच्या ह्या व्हिडिओमध्ये कट ऑफ कमी झाला का, तर कट ऑफ कमी न होता काही कॅटेगरीचा कट ऑफ हा वाढलेला सुद्धा आपल्याला दिसून येत आहे. कट ऑफ हा किती राहिला आहे ते आपण पहिल्यांदा गव्हर्नमेंट एम बी बी एसचा पाहूया आणि त्यानंतर का कट ऑफ कमी झाला नाही किंवा का कट ऑफ काही वाढला या संदर्भात अभ्यास चर्चा करूया आणि तिथून पुढे तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला काय शक्यता आणि पॉसिबिलिटीज असू शकतात त्या संदर्भातल्या सर्व गोष्टीचा लेखाजोखा आपण ह्या आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू पाहूया. हा व्हिडिओ वेगवेगळ्या आपल्या मित्रांसमोर वेगवेगळ्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून शेअर करा की जेणेकरून त्यांच्या नॉलेजमध्ये अपग्रेड होऊ शकतं. मित्रांनो, आजचा जो सब्जेक्ट आहे तो गव्हर्नमेंट एम बी बी एसचा कॅटेगरी वाईज कट ऑफ किती आहे सेकंड राऊंडमधला. सी ई टी सेलमार्फत M B B S B D एसचा राऊंडचा result एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सेकंड राऊंडचा लागला आणि त्याच्यामध्ये ओपन कॅटेगरीचा कट ऑफ हा राऊंड वन आणि राऊंड टूमध्ये सेमच सहाशे एक्केचाळीस एवढा राहिलेला आहे. ओ बी सी या कॅटेगरीसाठी पहिल्या राऊंडमध्ये सहाशे अडोतीस एवढा कट ऑफ होता, तो सहाशे सदोतीसपर्यंत एक मार्काचा डिफरन्स राहिला आहे. ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी सहाशे सोळा एवढ्या मार्क्सनं कट ऑफ होता, कट ऑफ राहिलेला आहे, तो सहाशे अठरापासून सहाशे सोळापर्यंत आला आहे. एस सी बी सी या कॅटेगरीचा वुमनचा कट ऑफ जे आहे तो सहाशे चौतीस एवढा होता, तो यावेळेस सहाशे चौतीस एवढाच राहिला आहे. परंतु जो एस सी बी सीचा जनरलचा कट ऑफ सहाशे पस्तीस होता तो आपल्याला सहाशे पस्तीसच किंवा सहाशे छत्तीसपर्यंत येताना पाहिलेला आहे. त्यानंतर पुढचा जो कॅटेगरी आहे ती म्हणजे व्हिजे. व्हिजे कॅन्डिडेटसाठी पाचशे पंच्याण्णव, एन टी बी कॅटेगरीसाठी पाचशे शहात्तर, एन टी सी कॅटेगरीसाठी सहाशे सतरा, एन टी डी कॅटेगरीसाठी सहाशे चाळीस, एस सी कॅटेगरीसाठी पाचशे चोपन्न आणि एस टी कॅटेगरीसाठी चारशे बत्तीस एवढा गव्हर्नमेंटच्या एम बी बी एसचा कट ऑफ राहिलेला आहे. दोन हजार चोवीसच्या नीट यू जी काउन्सिलिंग प्रोसेसमधील M B B S B D एसचा पहिल्या राऊंड आणि दुसऱ्या राऊंडमध्ये जर समजा अनालिसिस आपण करायला गेलं तर कॅटेगरी वाईज बऱ्यापैकी सर्वच कॅटेगरीचा कट ऑफ हा डाऊन जाताना दिसला नाही. याचं कारण शोधण्याचा आपण प्रयत्न केला आहे. काही कॅटेगरी तर कट ऑफ कमी होण्याच्या ऐवजी वाढलेला आपल्याला दिसलेला आहे. माझ्याकडे एक स्टुडंट आहे ज्याचे सहाशे दोन मार्क्स होते, त्याचबरोबर क-, सहाशे तीन मार्क्स होते. असे विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये थोडेसे कॉलेजेस दिले नव्हते. त्या सहाशे दोन मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना फर्स्ट राऊंडमध्ये जे कॉलेज मिळालेलं होतं, आता सर्व कॉलेजेस देऊनसुद्धा काही कॅटेगरीला विद्यार्थ्यांना सहाशे तीन मार्क्स असणाऱ्या ओपन कॅटेगरीला विद्यार्थ्यांना किंवा ओ बी सी असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा आपल्याला या राऊंडमध्ये कसल्याही प्रकारचं कॉलेज मिळताना दिसलेलं नाही. कट ऑफ अनालिसिसचा आपण स्टडी करायला गेलो तर दरम्यान चौदाशे ते पंधराशे असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये आणि दुसऱ्या राऊंडमध्ये नो चेंज असं आलेलं आहे. वास्तविक नो चेंज येणाऱ्याची संख्या गेल्या पाच ते सात वर्षामध्ये सर्वात जास्त दोन हजार चोवीसची राहिलेली आहे. त्यामुळे सुद्धा नो चेंज म्हणजे बऱ्यापैकी जे काही अपग्रेडेशन होण्याचा जो पॉसिबल पॉसिबल चान्सेस होते ते यावर्षी फर्स्ट राऊंडपासून सेकंड राऊंडमध्ये अपग्रेडेशन झालेले विद्यार्थ्यांची संख्या गेल्या पाच ते सात वर्षामध्ये सर्वात कमी अपग्रेडेशन झालेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. बऱ्याच वेळा ज्या विद्यार्थ्यांना लॅक ऑफ नॉलेजमध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांना खूप सारे मार्क्स मिळाल्यामुळे आपल्याला जे मार्क्स मिळालेले आहेत ते मार्क्स ऑल इंडिया रँक जरी कमी असेल तरीसुद्धा मार्क्स हे जास्त आहेत असं वाटत होतं. काउन्सिलर्स ज्यांनी हायर केलेले नव्हते किंवा कट ऑफचा अभ्यास अगदी ता तुटपुंजा केलेला होता, अशा विद्यार्थ्यांनी सहाशे बावीस पंचवीसपासून ते सहाशे चाळीसपर्यंत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी फक्त गव्हर्नमेंटचे विद्या चॉईसेस पहिल्या राऊंडमध्ये दिले, परंतु त्यांचा नंबर नाही लागला हे लक्षात आल्यानंतर त्यांनी सुधारणा करून सेकंड राऊंडमध्ये विद्यार्थ्यांनी प्रायव्हेट कॉलेजची संख्येचं प्रमाण वाढवल्यामुळे सुद्धा यावेळेस आपल्याला कट ऑफमध्ये परिणाम हा कमी होण्यापेक्षा मर्ज होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त आपल्याला दिसलेली आहे. दरम्यान गव्हर्मेंट किंवा प्रायव्हेट कॉलेज प्रायव्हेट कॉलेजच्या शेवटच्या कट ऑफपर्यंत किंवा गव्हर्मेंट कॉलेजच्या शेवटच्या कॉलेजपर्यंत जवळपास दोनशेच्या आसपास विद्यार्थ्यांची संख्या पहिल्या राऊंडमध्ये चॉईस not available अशी होती. म्हणजे जो कट ऑफ आहे गव्हर्मेंट कॉलेजचा त्याच्यावरतीसुद्धा मार्क्स असूनसुद्धा काही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नव्हतं, म्हणजे त्यांचा अभ्यास कमी होता आणि कॉलेजेस देण्या चॉईस देण्याची संख्या कमी होती. त्यानंतर गव्हर्मेंट कॉलेजेसचेच फक्त चॉईस देऊया आपण, प्रायव्हेटमध्ये नको, असा जो ट्रेंड दरवर्षी असतो तो ट्रेंड पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला जास्त दिसला. त्यामुळे प्रायव्हेटचं कॉलेज लागलेलं असतानासुद्धा चॉईस is not available अशा प्रकारच्या येणाऱ्यांची संख्या दरम्यान तीनशे ते साडेतीनशे एवढी संख्या राहिल्यामुळे ते सेकंड राऊंडमध्ये मर्ज होताना दिसलेले आहेत. त्याचबरोबर वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला एक जी आर निघाला होता, V J N T one two three O B C आणि एस बी सी या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना फक्त नॉन क्रिमी लेअर असेल आणि जर त्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त असेल तरीसुद्धा तुम्हाला कॅटेगरीतलं बेनिफिट मिळू शकतं किंवा फीजमधलं सुद्धा बेनिफिट मिळू शकतं. हा जी आर सर्वमान्य आणि प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत पोहोचल्यामुळे सुद्धा ज्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट कॉलेज मिळत असून फुल फीज भरण्याची कॅपॅसिटी आपल्याकडे नाही किंवा भरण्याची मानसिकता नसणाऱ्या विद्यार्थ्यांनीसुद्धा यावेळेस प्रायव्हेट कॉलेजचा प्रेफरन्स भरल्यामुळे ते विद्यार्थी यामध्ये मर्ज होताना दिसले. त्यामुळे कट ऑफ हा कमी जाताना दिसला नाही, काही वेळा वाढताना दिसला. त्याचबरोबर <clears throat> जे काही मुलींना शिक्षण फ्री हा कन्सेप्ट गेल्या दोन तीन महिन्यापासून प्रत्येकापर्यंत रूढ झाला आहे. प्रत्येक कॉलेजमध्ये मुलींना जर आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर मोफत शिक्षण मिळणार आहे आणि सरकार फीज भरणार आहे. हा कन्सेप्टसुद्धा यूट्यूबच्या माध्यमातून असेल किंवा मेसेजच्या माध्यमातून, वेगवेगळ्या व्हॉट्सॲपच्या माध्यमातून प्रत्येक डोअरपर्यंत पोहोचल्यामुळे पहिल्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी मुलगी असूनसुद्धा आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असूनसुद्धा प्रायव्हेट कॉलेजचं फीज मला भरता येऊ शकणार नाही अशा विद्यार्थ्यांनी चॉईसेस कमी दिले होते, असे विद्यार्थीसुद्धा प्रायव्हेट कॉलेजमध्ये देताना दिसले. त्यामुळे सुद्धा कट ऑफवरती फारसा परिणाम झाला नाही. त्यामुळे चॉईस not अवेलेबलवाले विद्यार्थी यामध्ये आपल्याला मर्ज होताना दिसलेले आहेत. त्याचबरोबर या या याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा टप्पा असा की काही कॉलेजेसमध्ये अगदी दोन ते चार लाखापर्यंत डिपॉझिट घेण्याचं आणि अदर फीज घेण्याचा ट्रेंड होता. त्याच्यावरती सरकारने त्यांना मेल करून किंवा कॉलेजेसला चाप लावल्यामुळे कॉलेजेसना जास्त पैसे घेता आले नाही, फक्त पन्नास हजार रुपये जास्तीत जास्त डिपॉझिट घेता येऊ शकेल हा नियम काढला आणि तो कॉलेजला इम्प्लिमेंट करायला भाग पाडला. त्यामुळे विद्यार्थ्यांना काही कॉलेजेसमध्ये चार ते पाच लाख रुपये डिपॉझिट भरण्या भरावं लागत होतं, ते पहिल्या राऊंडच्या पूर्वी आपल्याला ते भरावं लागू शकणार आहे अशा प्रकारचं मानसिकता असल्यामुळे त्या कॉलेजेसमध्ये चॉईस देणाऱ्यांची संख्या पहिल्या राऊंडमध्ये कमी होती, ती संख्या दोन दुसऱ्या राऊंडमध्ये वाढताना दिसली. त्यामुळे त्याचा कट ऑफ कमी न होण्याकडे न होता काही कॉलेजेसचा कट ऑफ हा वाढलेला आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीत ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडियामध्ये जाणाऱ्यांची संख्या दोन वर्षा दोन चार वर्षापासून एम्स जिपमरमध्ये जाणाऱ्यांची संख्या दोनशे ते अडीचशे एवढी संख्या होती. ती संख्या यावर्षी शंभर ते सव्वाशे एवढी मर्यादित राहिली. त्यामुळे ऑल इंडियामध्ये महाराष्ट्र राज्यामधील असणाऱ्या गव्हर्मेंट संपूर्ण साडेपाच हजार सीट्सपैकी जवळपास आपण ऑल इंडियासाठी पंधरा टक्के म्हणजे जवळपास आठशेच्या आसपास एवढे सीट्स देत असतानासुद्धा आपल्या महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी आठशे एवढे इतर राज्यामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या पंधरा टक्क्यामध्ये जायला पाहिजे, तो रेशो मेंटेन नाही झाला. यावर्षी सर्वात कमी मेंटेन झाला. दोनशे ते अडीचशे विद्यार्थी जायला पाहिजे होते, ते सव्वाशेपर्यंत एवढा मर्यादितच विद्यार्थी ऑल इंडियाच्या एम्स आणि जिपमरमध्ये गेले आणि ऑल इंडियामधून महाराष्ट्रातल्या पंधरा टक्के कोट्यामध्ये विद्यार्थी जाणाऱ्यांची संख्या, महाराष्ट्रातलं सीटसुद्धा घेणाऱ्यांची संख्या कम्पॅरेटिव्हली आजपर्यंतच्या पाच वर्षाच्या इतिहासामध्ये सर्वात कमी राहिली. त्यामुळे कट ऑफवरती पहिल्या राऊंडच्या तुलनेत दुसऱ्या राऊंडमध्ये परिणाम लोअर साईडनं जाण्याऐवजी थोडासा हायर साईडनं किंवा वाढताना आपल्याला दिसला आहे. एकंदरीत महाराष्ट्र राज्यामधील सी ई टी सेलमार्फत होणाऱ्या M B B S B D एसच्या राऊंड टूच्या कट ऑफच्या अनालिसिसच्या संदर्भामध्ये आपण हा जो व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर cut off analysis from round one to round two C E T cell two thousand twenty four ह्या ॲडमिशन प्रोसेसमधल्या हा जो आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मांडण्याचा जो प्रयत्न केला आहे, हा जर प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. दोन हजार चोवीसच्या राऊंड थ्रीमध्ये मात्र नवीन गव्हर्मेंट आठ कॉलेजेस येण्याची शंभर टक्के शक्यता आहे आणि ते आल्यानंतर मात्र विद्यार्थ्यांच्या जो काही स्टुडंटचा कल आहे तो प्रायव्हेटकडे जाणाराचा कल जो आहे तो जास्त आहे. त्यामुळे जवळपास आठशेच्या आसपास विद्यार्थीचा विद्यार्थ्याचा इंटेक कॅपॅसिटी वाढल्यानंतर आपल्याला कट ऑफवरती परिणाम होताना दिसेल. मात्र राऊंड वनपासून राऊंड टूमध्ये कट ऑफ काही कॅटेगरीमध्ये कमी झाला आहे तर काही कॅटेगरीमध्ये अगदी सेम राहिला आहे, काही कॅटेगरीमध्ये थोडासा वाढलेला आपल्याला दिसत आहे. एवढंच या निमित्तानं या व्हिडिओमध्ये मांडून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.